बाजूने जे आहेत ते अ, जे पुनर्वसित लोक आहेत त्यांचं गाव जे आहे हे पाथरी इथे बसवण्यात आलं होतं आणि पुनर्वसित गाव म्हणून अ, इथे मोठ्या प्रमाणामध्ये मागील काही वर्षांपासून विकास काम चालू आहे. त्या संदर्भात आम्ही सरपंच मॅडम आहेत आणि बाकीचे सदस्य आहेत त्यांच्याशी चर्चा करूया की विकास कामाला जे जोर आहे, गती आहे, ती कशा पद्धतीने आहे. अ, मॅडम, आपला पूर्ण परिचय काय आहे आणि मागील एक वर्षामध्ये कुठले कुठले विकास काम झाले आहेत?
माझा परिचय, माझं नाव आहे पल्लवी प्रफुल्ल संबीत, सरपंच, ग्रामपंचायत पाथरी. आमच्या इलेक्शनला एक वर्ष झालेलं आहे. तर आमच्या या पाथरी गावामध्ये एक वर्षापासून एक वर्षापासून बरेच विकास कामे चालू आहेत. तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी अंतर्गत बरेच कामं झालेली आहेत. तसेच आमच्या गावातील लोकांना मजुरी पण मिळत आहे आणि त्यांना रोजगार प्राप्त होत आहे. तर त्याच्यामध्ये हनुमान मंदिर येथे पेवर ब्लॉक लावले आहेत. तसेच सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात आलेले आहे. तसेच अनेक सिमेंट कॉन्क्रीट रोड तयार करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे अनेक मातीकामं वगैरे झालेले आहेत.
बरं, अ, हे पुनर्वसित गाव आहे आणि पुनर्वसित गाव जे आहे त्याच्याकडे पाहण्याचा शासनाचा जो दृष्टिकोन असतो तो सकारात्मक फारसा राहत नाही.
त्याचप्रमाणे
म्हणजे निधी ज्याप्रमाणे पाहिजे, पुनर्वसित गावाला सर्वाधिक निधी पाहिजे, तर त्या दृष्टिकोनातून अ, तुमचं काय मत आहे?
पुनर्वसित गाव असल्यामुळे आम्हाला अनेक अडचणी, अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तर शासनाने आमच्या अशा गावांकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे आणि ज्या कारण की घरं वगैरे जातात त्याच्यामुळे आम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. काहींच्या जमिनी जातात, रोजगार मिळत नाही. तर त्याच्यामुळे आमच्या गावाकडे सरकारने विशेष लक्ष द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे नाली आहेत, पाण्याची समस्या आहेत, त्या वगैरे त्यांनी म्हणजे काही प्रमाणात झालेल्या नाही आहेत. तर आम्ही आता ग्रामपंचायत अंतर्गत विविध जसे जिल्हा परिषद अंतर्गत आमच्या मागण्या आहेत आणि त्यांनी दिलेलं आहे. आता नुकतंच जिल्हा परिषद निधी अंतर्गत आम्हाला तीस लाखाचे कामं मंजूर झालेले आहेत, त्यांचे भूमिपूजन झालेले आहे. तसेच एम आर जी एस अंतर्गत अनेक पन्नास लाखाचे कामं जवळपास झालेले आहेत आणि अजून पन्ना पंचेचाळीस लाखाचे कामं मंजुरीमध्ये आहेत आणि अनेक कामं असे विकास विकास कामे प्रगतीपथावर आहेत.
बरं, तुम्ही एक महिला आहात, गावातल्या महिलांना स्वयंस्फूर्त करण्यासाठी कुठल्या कुठल्या योजना राबवणार आहात आणि त्या संदर्भात तुमचं काय नियोजन आहे?
गावामध्ये महिलांना रोजगार मिळावा यासाठी तर ही चांगली गोष्ट आहे आणि आम्ही लोकांच्या महिलांच्या समस्या पण जाणून घेतो. जसं बचत गटामध्ये अनेक महिला असतात, त्यांना आता बऱ्याच मिटिंगा वगैरे घ्याव्या लागतात. तर आम्ही ग्रामसंघ साठी त्यांना जागा उपलब्ध करून दिली आणि नुकतंच ग्रामसंघ इमारत बांधकाम झालेली आहे. तसेच इतर महिलांनासुद्धा रोजगार मिळावा यासाठी आम्ही माती कामे वगैरे विकास कामे करत आहोत. जसे गावामध्ये जी काही कामे चालू आहेत तर ते आपल्या गावातील लोकांनाच देतो आम्ही आणि त्यामुळे त्यांना लो महिलांनासुद्धा घेतो त्याच्यामध्ये आणि त्यांना अनेक कामं वगैरे मिळतात.
बरं, गाव विकसित होण्यासाठी अ, गाव तंटामुक्त असायला पाहिजे.
हं. हं.
तुमच्या गावामध्ये तंटामुक्त समिती जी आहेत ते अ, सगळे जे तंटे असतात ते कशा पद्धतीने हाताळतात आणि इथे तंटामुक्त मुक्ती गा संदर्भात काय तुमचं काय आहे प्रकरण?
हं. आहे, तंटामुक्ती समितीमध्ये अतिशय चांगला आहे प्रतिसाद, कारण की कोणतीही समस्या जरी आली तरी तंटामुक्ती समितीमध्ये समस्या येतात आणि त्या प्रत्यक्ष स्पॉटवर जाऊन त्या सोडवल्या जातात.
पुष्पा जगन्नाथ स्वामी, मुक्काम पाथरी, पुनर्वसन. आमचा गाव प्रकल्पग्रस्त आहे आणि पुनर्वसित आहे, परंतु शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केली आहे. गावाचे जे रोड आहेत ती दहा वर्षानंतर आता बनली, पण ती पण निकृष्ट दर्जाची आहेत. जे डांबरीकरण झालेलं आहे निकृष्ट दर्जाचं आहे. नाल्या ज्या बनवल्या आहेत नालीत पावळाच जात नाही आणि कमीत कमी तीन फूट ल नऊ रोडपासून नाली खोल आहे आणि नऊ इंची ते दहा इंचीच नाली रुंद आहे. त्याच्यामुळे पाणी जात असते, पाणी बरोबर पास होत नाही.
बरं, तुम्ही या निमित्ताने काय शासनाला विनंती करणार?
शासनाला नाल्या पुन्हा बनवून द्यायला पाहिजेत. त्याचप्रमाणे आमच्या गावाची अजूनपर्यंत नकाशा मिळाला नाही, कसीट मिळालेली नाही आहे आणि त्याच्यामुळे आमचे लोकांमध्ये वादविवाद होत आहेत. कारण कोणी कुठेही पुनर्वसन म्हणजे पुनर्वसनावरही कोणी बांधकाम करतो, त्यांनी आमचं सीमांकन करून दिलेलं नाही आहे, गावाचा नकाशा बनवला नाही आहे बरोबर अजून, म्हणजे आमच्या ग्रामपंचायतला अजून हस्ताक्षरित झालाच नाही. त्याच्यामुळे कसं होतं, गावामध्ये वादविवाद वाढत आहेत. चिचाळगाव आम्हाला लागून आहे, आम्ही काही कोणाचे दुश्मन नाही किंवा ते आमचे दुश्मन नाही, परंतु कोणी कुठेही अतिक्रमण करेल तर आम्हाला कळतच नाही हे अतिक्रमण आहे की काय आहे. त्याच्यामुळे शासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर आमचा पुनर्वसनाचा नकाशा तयार करून द्यावा आणि जी म्हणजे आपले पट्टे आहेत म्हणजे आपला प्लाट्स, ते प्लाट बरोबर वितरित करून त्यांचे बरोबर करून द्यायला पाहिजे. अशी लक्षात येते कधी कधी. आता त्या दिवशी जे आम्ही घराचं बांधकाम पाहायला गेलो, आता कधी पाहिलं नाही, पण सहज मी विचारलं तलाठीला, साहेब म्हटलं हा कसं आता बांधकाम आपल्या एरियात दिसून राहिला, तर तो मग त्याला बोलावून नेलं मी त्या ठिकाणी स्पॉटवर नेलं, त्यांनी पाहिलं, पाहिल्यानंतर त्याला सांगितलं का बुवा हा असं असं बांधकाम दिसत आहे, तुमच्या निदर्शनास काय येत आहे? तर त्यांनी सांगितलं का हा बांधकाम अवैधच आहे, परंतु म्हणलं याच्यावर काहीतरी करा तुम्ही, आमच्याकडे काही पुरावा नाही, आम्ही तर काही करू शकत नाही, शासनाचं काम आहे तो, उद्या अतिक्रमण जर काढायचं काम पडलं त्याच्या आठ आम्हाला लागतो, त्रास आम्हाला होतो, कारण गावात आम्ही वाईट होतो. म्हणून शासनाने पहिलेच आमच्या पूर्ण पुनर्वसनाच्या ना सभोवताल नाली करून द्यावी, म्हणजे गावात कोणी पुनर्वसित म्हणजे लोकांना कोणी त्रास देणार नाही. म्हणून जे सीमांकन आहे गावाचं त्या सीमांकनामध्ये पूर्ण नाली करून द्यावी आणि आमचं सीमांकन बरोबर करून जे डॉक्युमेंट्स आहेत त्यांचे द्यायचे, किंवा सीट म्हणा किंवा प्लाटचा नकाशा म्हणा, हे आम्हाला पूर्ण सादर करण्यात यावं. तसेच हे काही काही ठिकाणी डांबर रोड होऊन होऊनही ते म्हणजे कोण्या ठिकाणी चार इंच आहे, कोण्या ठिकाणी तीन इंच, कोटी काही काहीच नाही बरोबर, काही म्हणजे गिट्टी उधळली आहे. अशा परिस्थितीमध्ये याच्या अगोदर कामं झालेली आहेत. त्या कामाची पुन्हा पाहणी करावी सरकारने आणि अधिकाऱ्यांनी पाहणी करून त्यांच्यावर जर दोषी आढळले तर कारवाई करावी आणि त्याचं परत काम करून घ्यावं. आणि नाल्यांचं काम हा अत्यंत आवश्यक काम आहे. आपण ग्रामपंचायत तेवढे काम करू शकत नाही, आपल्याकडे तेवढी आवक नाही आहे. त्यासाठी सरकारने हा काम करून द्यावं आणि ज्या नाल्या बनवल्या आहेत त्या पुन्हा तोडून किंवा त्याच्यावरून जर जमत असेल तर वरून बनवाव्या, पण पूर्ण नाल्या पूर्ण पुन्हा बनवून देण्याची कृपा करावी.